नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396.
बीड जिल्ह्यातील नवगण राजुरी येथील रहिवासी डॉक्टर विशाल विजयराव मुळे हे दिनांक 1 फेब्रुवारी रोजी MD परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. डॉक्टर विशाल मुळे यांनी आपले MBBSचे शिक्षण नाशिक येथील वसंतराव पवार मेडिकल कॉलेज येथे पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी बीड जिल्ह्यातील उमापूर, चकलंबा, खालापुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहिले. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांनी मे 2022 रोजी अंबेजोगाई येथील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे MDच्या अभ्यासासाठी प्रवेश घेतला होता. आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी MD परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून त्यात डॉक्टर विशाल विजय मुळे हे उत्तीर्ण झाले आहेत. डॉक्टर विशाल मुळे यांनी प्रतिबंधात्मक आणि सामाजिक औषध म्हणजेच प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन या विषयात MD केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.